सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण करणाऱ्या शाहूपुरी गणेश मंडळानं यंदा विधायक गणेशोत्सवात एक पाऊल पुढं टाकलंय. डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्यांच्या गजरात आगमन आणि विसर्जन मिरवणूक काढली जाईल. यंदाही तांत्रिक देखावा सादर होईल. शिवाय मुलांसाठी श्लोकपठण आणि चित्रकला स्पर्धा घेण्यात येतील, अशी माहिती अध्यक्ष युवराज शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
शाहूपुरी गणेश मंडळानं आजवर विधायक गणेश उत्सवाची परंपरा जपली आहे, असं मंडळाचे अध्यक्ष युवराज शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. यंदाचा गणेशोत्सव डॉल्बीमुक्त होणार असून आगमन आणि विसर्जन मिरवणूक पारंपरिक वाद्यांच्या गजरात होईल, असं अतुल शहा यांनी सांगितलं. गणेश उत्सवाच्या 10 दिवसात विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. त्यामध्ये अभिषेक, अथर्व शीर्ष पठण, श्री गणेश याग होतील, तर वृद्धाश्रम आणि अंधशाळेत प्रसाद वाटप केलं जाईल. तसंच एका शाळेतील कर्मचाऱ्याच्या होतकरू मुलीच्या शालेय शिक्षणाचा खर्च उचलला जाईल. शिवाय लहान मुलांसाठी श्लोक पठण आणि चित्रकला स्पर्धा आयोजित केल्या असून महिलांसाठी पारंपरिक झिम्मा फुगडी स्पर्धा होणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही हे मंडळ तांत्रिक देखावा सादर करणार असल्याचं अक्षय डोईजड यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला राजू लिंबेकर, धीरज पाटील, दर्शन बहिरशेठ, विकास पाटील यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.